नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळे, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. ऑगस्टला चांगला पाऊस येणार आहे, शेताच्या बाहेर पाणी निघणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस लासलगाव, मनमाड तसेच चाळीसगाव असा तिकडे धुळे, नंदुरबार असा जाणार आहे. या लासलगावच्या इकडल्या पलकडल्या भागामध्ये जास्त पडणार नाही, पण लासलगावपर्यंत मात्र जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगू इच्छितो, चोवीस तारखेपर्यंत तुमच्या एरियामध्ये पाऊस असणार आहे, चोवीस ऑगस्टपर्यंत असणार आहे लासलगाव एरियात, मनमाड एरियात, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आज सांगायचं झालं तर राज्यात आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, उद्या अठरा तारखेपर्यंत मूग काढून घ्या, कारण की तुम्हाला सांगतो राज्यामध्ये आता पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे, पश्चिम विदर्भात पाच जिल्हे, जवळपास म्हणजे आजपासूनच पाऊस सुरू होणार आहे आणि तो पाऊस जवळपास चोवीस तारखेपर्यंत असणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यात देखील आज मराठवाड्यात देखील आज देखील आजच पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागात संध्याकाळी होईल, पण आजपर्यंत म्हणजे आज रात्रीपर्यंत ज्यांचा मूग काढणीस आलेला त्यांनी मराठवाड्यातले सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्यावे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये देखील या भागामध्ये देखील म्हणजे आज रात्रीपासून उद्यापासून म्हणजे अठरा ऑगस्टपासून जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.